पकड याला, ए याला पकड, याच्या खांद्या वाट ठेव.
Hi guys, welcome to my YouTube channel, Mister Rupansh YouTube channel. तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आज ही संकष्टी चतुर्थी, माझी करून आणि सॅमी करून संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता आम्ही चालले बाल्याच्या मंदिरात. नाना याचं, नानाची पोरीचं, सॅमी, मी आणि चालले दर्शन घ्यायला देवाच्या मंदिरात, बाल्याच्या मंदिरात. नानाले आता नानाची जरासं ब्लॉग घेता, आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गाईज, बोलले ना नानाची तिकडे, नानाची तिकडे आले. नानाचा पोरे आवरे फास्ट बोलायला घरान गाडी बघून बघून डायरेक्ट भरायला. कसा भरला?
डेंजर पालाला.
आता नानाची बायको, नानाची पोर दाखवतात तुम्हाला, दाखवा. तर गाईज, हे बघा, सॅमीची गाडी बघले बघले पळाले. एक कॉलेजला गेले, एक इथं झोपले आणि नानी बघा पळत आहे नानी. तर आता आम्ही चालले बाल्याच्या मंदिरात. आमच्या ब्लॉगमध्ये गाडी कंटिन्यू राहा. तर फायनली आता आम्ही गाडी बसले आहो आणि नाना मगच गाडी चालवत.
मी ते सांगता, मुकाच गाडी चालवतो, बरोबर आहे. तू हे गाडीच्या असं मधीन येऊन का रोजच
सवय आहे ना.
आवरा शिटान घुसले.
कुठे चाललोय, कुठे आपण माहिती का?
बालाच्या मंदिरात.
दर्शन घ्यायला चाललोय.
आज काय झाला विचार?
हे आपण विसरलो ते बाटली आपली पाण्याची.
आज काय रुपांश?
आज काही संकष्टी चतुर्थी ना?
संकष्टी ना.
हो.
आपण मला वाटलं माझं चाललं तो विचार, संध्याकाळी मग येते गेलो असतो
टिटवाल्याला मग आताच गेलो असतो ना.
पोरी नाही ना.
हा, बरोबर. तर चला, चाललोय आता आम्ही बालाच्या मंदिरामध्ये. हा आजचा जो ब्लॉग असणार आहे हा मिस्टर रुपांश या यूट्यूब चॅनलवर असाल. जर तुम्ही मिस्टर यूट्यूब, सॉरी, मिस्टर रुपांश, जर तुम्ही मिस्टर रुपांश यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच जा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून रुपांशचे छान छान तुम्हाला ब्लॉग्स बघायला भेटतील. आणि चला, आता आम्ही चाललोय बाळ्याच्या मंदिरामध्ये.
चुकलंच म्हणून.
भरपूर दिवसानंतर चाललोय. आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसंच हा आजचा ब्लॉग आहे मिस्टर रुपांश यूट्यूब चॅनलवरती, तर नक्की तुम्ही प्रेम द्या आणि असेच आमच्या सोबत राहा. खूप भारी वाटलं आम्हाला आज रुपांसोबत धिंगाणं करून.
नाना, इथं वाघ भेटतील का जंगलामध्ये? आपला प्लॅन चाललेला तो भेटला नाही.
इथं भेटायला पाहिजेत म्हणे, पालीकरांना घाबरतात ना रे ते.
कोण, वाघ का?
मग घाबरतात म्हणून ते या रस्त्याला नसतात म्हणजे जास्त.
तुम्हाला घाबरतील ते, तुम्ही त्याला घाबरशाल.
नाही, पाली गाव आहे ना ते, त्या लोकांना घाबरतात ना, म्हणून ते रोडवर नाही येत ते.
इथं नसताना जंगलातच असताना.
हो, हा.
इथे
आपण जाऊ ना डबल आता हाणाला.
सत्य बघ. कोणाला?
हा, सत्य, हा, मग पालीचाच नाना आहे ना आपण, त्यांच्या घरी जायचं ना आपल्याला.
तो आता का?
हा, पण त्यांची दीदीला भेटायचंय तुम्हाला ना.
मोठा फॅन आहे मग.
हा, फॅन आहे तुमचं त्याच्यामुळे.
कधी जण फॅन आहेत बघा आमची काहीच.
बोला.
सॅमीची आणि माझी.
आता तुमच्या गावात एंट्री करतोय, केली एंट्री.
एंट्री केले. कसं जोरा करतस?
चक्की नाका. हा, या आहे का? कुठे आपलं घर? त्या याच्यापासून आहे का?
काय?
ना.
ये ये अनुष्का, ये फोटो काढ.
कुठे आले आपण?
पाली.
पाली. पाली तर तुझं नाव आहे ना, सत्य तू पागडा.
हा हा, त्यांचा पागडा.
फॅन आहे ना तुझी ती, तिच्या घरी आले सांग भेटायला आलो.
आले ना पण.
अनुष्का दीदीच्या घरी.
आता हात कर.
आकार ना.
ती बघ.
ते बघ दीदी.
नाना नवऱ्याच्या वरचं बनलेला का आता ना.
तू आता बोल, तुला बोल ते माझ्या फॅनला भेटायला आलो म्हणून.
लाजतो रे, लाजतो.
मला माहिती बाबा.
पोरी जाऊन जाणारच ना, मुद्दाम नाटक करतो.
पक्का दाखव.
काही नाही, जा. ती बघ आली.
ते बघ दीदी आली बघ.
तू बोलला सांग पहिले.
काही ना.
मी ऐकले.
सांग सांग.
काहीतरी बोललोस तू.
काय बोललो सांग.
माहित ना.
नाही.
मग ऐकलेच का तुम्ही?
बघ दीदी बोल, मी
ब्लॉग मध्ये बघ मी का बोललेस तू. ब्लॉग एडिट करताना मी सगळं ऐकलं. तू का बोललेस म्हणा असं काही बघ बोललेस ना माझ्याबद्दल.
ती बघ आली बघ.
बोल आम्ही दीदी.
ती बघ, तुझ्या वरची लाजतय.
काय मी लाजले मी फोटो काढायला यार, हे टेबल बघ काय तर.
तू ओव्हर ऍक्टिंग नको करू, जा ना आता. हवा टाईट झाली का तुझी? हा करा.
बाब्या पण आमचा.
याची मस्ती ना, त्याची मस्ती आहे.
चिक्याची, चिक्याची, याची नाही मस्ती, तुझा डुप्लिकेट आहे बघ ना.
हय, ती बघ आली, जा ना आता. हे धर याला, धर धर धर.
खाली वाटते ये रुपांश, ये, ये, ये.
हा?
बोललास तू.
तू जा ना, तू तू इथे नको या.
बोलता काय आम्ही फॅन लोकांना भेटायला आलो म्हणून पाली.
जा.
पाली.
जा.
दीदी
पाली गावात.
तू बोललेस म्हणजे विषय संपला ना.
माझी खूप मोठी फॅन आहे.
तू बोल जा, तू बोल जा, तू बोल जा.
हा?
तू बोल ना, तिच्या जवळ जा ना.
फोटो काढायला आले का ब्लॉग
फोटो नाही, ब्लॉग आहे.
तू जा ना तू.
म्हणजे मी समजलं.
ओव्हर ऍक्टिंग करतो, ओव्हर ऍक्टिंग, कारण की ह्यो पोरींचे जवळ नाही ना यो. ए बाई, याला धर, याला धर, धर याला, धर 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 याला, धर धर याला, धर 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 धर. ने याला ओरीत नाही तिकडे.
उभा राहा, चल, उभा राहा.
याला पकड पकड याला. ए, याला पकड, याच्या खांद्या वाट ठेव.
आई दाखवून
ए, मी काय म्हणतो, जा ना तुम्ही या करायचे तुमच्या जा, बिनधास्त जा, लाजू नको, जा. जा.
ने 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 याला धरून ने.
बोल, पाली गावात आलोय मी, सांग. अनुष्का दीदीच्या घरी.
नाही नाही.
बोल, पाली गावात आलोय, अनुष्का दीदी.
धर बाय, याच्या खांद्या वाट ठेव.
आगे बोल.
जवळ राहता.
धर धर याला धर.
बघ, फोटो काढतो तो.
का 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 बोल ना, बोल. अरे हात नीट ठेव ना, दात दाखव जाई.
ए बाब्या, फोटो काढ. रुपांच्या जोडीला फोटो काढ. लय चिकू पण आहे बाब्या.
तू नाना जास्ती नको बोला कपली, तुझे पाया पडता. आता बोल, आता बोल, बोल, आता बोल.
बोल रुपांश.
बोल ना आता, आवरा बोलवत असं काय झालं बसलास? तर काय आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहणार ना, काही बोलीच बी ना.
त्याला पण घे ना जवळ.
तर गाई कवरा मस्ती करू इथे जरा तू.
हे घे रे, तू पण ये बाब्या. बाब्या.
यो शांत आहे ना.
दादा बोलतो, फोटो काढ ना.
ओर ओर त्याला ओर, हा, ओर ओर हा.
ये, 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 याला कवरी मस्ती.
ए बाब्या.
हे बघ मस्ती बघ.
ही मस्ती बा. धर तू पण धर, हा धर, ओर ओर.
मस्ती कर ना, मस्ती कर.
हा?
पिंक कलर मस्ती कर.
तो
तो शांत आहे ना?
ब्लू कलर.
शांत आहे ना तो?
हा, तो शांत. पण यो बाबा, यो शांत नाही चिकू यो.
डेंजर आहे. ए चिकू, बरोबर आला ना तुझ्या जोडीला फोटो काढायला. घे इकडे घे, चिकू काढ, काढ.
खेच.
चिकू काढ, चल काढ, मस्त येतो. तू पण मग टीव्ही मध्ये.
त्याला फोटो काढा तर जाऊ कावरा असते तो.
धर त्याला ओरीत आण.
येऊ का बाब्या, येऊ का? ये फोटो काढ चल.
आण आण.
ए बाब्या.
या आणा दोघे आणा.
सारखा राहा तू पण. हा, आता बाबा हिला घे, घे. ए, इकडे.
तर गाईस, आता आम्ही बालाजी मंदिरात पोहोचलेलो आहोत. तर आम्ही काहीतरी आणायला गेले तिथं. का आणायला गेले बघूया गाईस. चांगला घेतले त्यांनी लाल बिल. आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो सॅमी. तर गाईस, आता सॅमी ओटी घेतो देवाला बालाजी मंदिर म्हणून. सॅमी ओटी घेते का?
अरे हो भाई, दिसतंय का रे? नीट पाकर ब्लॉग.
थांब, असं घेताव ना.
अरे कसं दिसेल हा?
दिसलाच आता, दिसली दिसलं. तो आरुसला आणि यो ठेवला.
हॅलो द्या.
दे ना मला.
दोन दोन होत्या.
हा, दोन दोन मग.
तर आमच्याबरोबर कोणी कंटिन्यू. तर काही होते इथं आम्ही दर्शन करतो बाल्याच्या मंदिरात. तुझं कसं चाललंय बोलूतस? तुझं कसं चाललंय बोलूतस?
मला काय समज ना, काय बोलतो तू?
आणि तर गाईस बरं आम्ही येले बाल्याच्या मंदिरात पाया पडायला. तुझं कसं चाललंय मग मंदिरात?
मी काहीच नाही, आता इथं साफसफाई.
भाऊजी तो भाऊजी, माऊली त्यांचा.
भाऊजी का?
भाऊजी याला नसेल माहिती माऊली बिवली कोण. माहिती का माऊली कोण?
कोण माऊली?
तो माऊली बेतोड्याचा.
ना माहित र.
तो विवेक संचा भाऊजी आहे.
विवेक संचा का?
हा विवेक, अरे गेलतो ना आपण लग्नाला.
हा माहित आहे. तर गाई आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. तर गाईज आता मी पाया पर्यंत चाललो. आता तूच पाया पडायचं बाकी आहेस. अय, तूच पाया पडायचं बाकी आहेस ना? दोन मोठं का करून दोन नंबर आले का?
का?
तुला दोन नंबर आले, दोन बोटा करतास का? आता हे नाना, नाना चांगला आशीर्वाद दे.
आशीर्वाद.
हा हा, मी तर पारलो, आता तूच बाकी आहेस आणि सॅमी. चला आता मी बी पडतो थोडासा परत एकदा. तर गाईजी नानीशा कौशांशा बोलवती ब्लॉगमध्ये घे, ब्लॉगमध्ये घे. घेतला ना आता बस ना, हसून की व्हायचा. तर गाईचं तुम्ही परतच खाते. बाहेर चालले नानाच्या घरा.
कुठं आला?
नानाच्या घरा.
नानाच्या घरात आला?
हा.
ओके, मग येशील का आता?
नंतर ना.
किती वाजता?
अरे काय.
मोबाईल नेतो का मा?
अक्का, तुला.
हा ब्लॉग कसं कंप्लीट करशील?
कर ना तू माझी वाटणीचा अर्ध तरी बोल.
जबाबदारी करशील.
नेतच ना बरोबर. बाय.
बाय बघ कर, आम्ही येऊ बोलू उद्याचं.
उद्या.
जेवण खाऊन जसा सोय होईल तशी येऊ.
हा, आज भाजीच खायची, चिकन खायचं काही मन.
चला बसू मग आज उपास सोराला इथे व्हेज वर.
ये ना मग संध्याकाळी.
कर कसं वाटलं अख्खा दिवस? अख्खा गाव चावचाल ते ग.
नाही.
मा हा
तिथेच होतं.
भाजी उपास सोरा डायरेक्ट दादाच्या घरा खा मग खा.
तुझं बसतो.
हा.
तुझं बसतो.
जेवता ना. कसा तुझा बिबला वाघ आहे?
बिबल्या वाघ मग.
ही पलाली पलाली, ही एक पलाली मा.
होय ना, ते आता मी दाखवली बघ तुझं झोपली जा.
हा असा ग, मग चला जेवा ग.
चला जेवण घ्या.
चला उपास सोरूया इथं.
तर गाईज आता आम्ही चाललेलो आहे घरी. नाना bye.
Bye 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 आता.
अय तुला बी बाय.
दीदी जरा.
तुला बी बाय, तुला बी बाय. तर गाईज आता मी चाललो घरी. सॅमी शेत गाड्या आणायला गेली तिथं. आता मी बसतो गाडी. आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू गाईज.